Hi friends, welcome to New Fashion Maker JH. आज आपण इथे हा सुंदरसा फ्रॉक बनवलेला आहे, बेबी फ्रॉक. आणि फ्रेंड्स, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, हा जो फ्रॉक आहे तो एका शर्ट पासून बनवलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, हा शर्ट आहे. ॲक्च्युली हा शर्ट नवीनच होता, पण तो एकदा वॉश केल्यानंतर तो आकसला तर तो काहीच कामाचा नाही राहिला. तर मला असं वाटलं की यापासून काहीतरी बनवावं, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा फ्रॉक रेडी होणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर याची आयडिया आवडली, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फ्रेंड्स, जे चॅनलवर नवीन असतील तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण काय करणार आहोत की जी खालची साईड आहे ती स्ट्रेट कट करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर स्केल असेल तर त्याचा यूज करा फ्रेंड्स. मी रँडमली काम करते, मी नेहमी सांगते फ्रेंड्स की ॲक्च्युली खूप घाई गडबड असते माझ्या मागे, तरी देखील मी व्हिडिओ बनवते, कारण आपलं शॉप आहे, आपल्याकडे रेडीमेड गाऊन आणि गाऊन स्टिच करून सुद्धा मिळतात, बाकी नऊवार वगैरे सुद्धा शिवून मिळते, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर फ्रेंड्स, आता आपण इथे 5 इंच असं शोल्डर टाकलेलं आहे. उंची तुम्हाला जितकी बसत असेल शर्टमध्ये तेवढी तुम्हाला घ्यायची आहे. आणि आर्म होल सुद्धा मी इथे 5 इंच टाकलेला आहे. 24 छातीच्या हिशोबाने हा फ्रॉक आपण बनवणार आहोत फ्रेंड्स. तर 6 आणि 1 7 अशा पद्धतीने मी चेस्टचं मार्किंग केलेलं आहे. वरतून 10 इंचावर मार्क करायचा आहे आणि वरती 7 घेतल्यामुळे कमरेच्या साईडला आपण इथे 6.5 घेऊयात, कारण लहान मुलींचं ऑलमोस्ट बॉडी जी असते ती सेमच असते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलंय. तर हे बघा, इथं अशा पद्धतीने अर्धा किंवा 1 इंचाचं मार्जिन टाकायचं आहे आपल्याला, शिवण मार्जिन. फ्रेंड्स, हा जो फ्रॉक आहे तो 6 ते 7 वर्षाच्या मुलीला किंवा 5 वर्षाच्या मुलीला आरामशीर बसणार आहे. आणि हा शर्ट असा फेकून देण्यापेक्षा यातून हा असा जर रियूज जर तुम्ही केलात तर खरंच खूप सुंदर असा हा तुमचा फ्रॉक रेडी होणार आहे तुमच्या प्रिन्सेससाठी. तर हे बघा, आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. आता याचा जो फ्रंट पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे, बाजूला करून घ्यायचा आहे हा फ्रंट पार्ट. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आणि जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आपला फ्रंट पार्ट जो आहे तो रेडी झालेला आहे. आता इथे गळ्याची रुंदी टाकायची आहे. इथे मी 2 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि 5.5 इंच असा गळा टाकते पुढचा.
स्क्वेअरमध्ये गळा केला आहे फ्रेंड्स, तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही गळा करू शकता पुढचा. तुम्ही इथे चौकोनी घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बॅक पार्टला सुद्धा आपण 2 इंच गळ्याची रुंदी ठेवून 3 ते 3.5 इंचाचा गळा कट करून घेतोय इथे. आता हे बघा, आपले दोन्ही पार्ट जे आहेत ते रेडी झालेले आहेत, फ्रंट अँड बॅक. आता याच्या स्लीव्ज काढून घ्यायच्यात फ्रेंड्स ह्या शर्टच्या अशा पद्धतीने आणि याच्या आपण सरळ सरळ 3-3 इंचाच्या पट्ट्या काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला त्या फ्रीलसाठी वगैरे यूज होतील इथे. आणि फ्रेंड्स, खूप छान असा हा रियूज आहे. आयडिया जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. तर हे बघा, सगळ्या पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण इथे गळ्याची पट्टी काढून घेऊयात अशा पद्धतीने. फ्रंट पार्ट जो आहे फ्रेंड्स, जो बटनाच्या साईडचा आहे तो पूर्ण स्टिच करून घेऊयात अशा पद्धतीने, म्हणजे आपल्याला गळ्याची जी पट्टी आहे ती लावायला सोपी जाईल. अशा पद्धतीने आपल्याला गळ्याची पट्टी फ्रंट साईडवर ठेवून अटॅच करून घ्यायची आहे. त्यानंतर पूर्णपणे असं मध्ये पट्टी वळवून त्यावर टॉप स्टिच करून घ्यायचं एक. आता बॅक पार्टला सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पट्टी जॉईंट करून घ्यायची आणि छोटे छोटे कट्स द्यायचे, म्हणजे जी आपण गळ्याची पट्टी जॉईंट केलेली असते ती व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड होते. दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि फ्रेंड्स, आता हे शोल्डर जॉईन करून घ्यायचेत आपल्याला. खूप कमी वेळामध्ये फ्रेंड्स तुमचा हा फ्रॉक रेडी होणार आहे आणि जो एक शर्ट आहे जो फेकण्यात जाणार होता तो आपला रियूज होतो इथे छानपैकी. तर हे बघा, स्लीव्जला तुम्ही इथे फ्रिलची स्लीव्ज वगैरे पण करू शकता, पण मी इथे जस्ट एक पट्टी अटॅच केलेली आहे स्लीव्जला. आता आपण दोन्ही बेल्ट रेडी करून घेऊयात. 1.5 ते 2 इंचाची इथे फेब्रिक काढून घ्यायचं आहे आणि त्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. आत पुढच्या पार्टवर फ्रेंड्स असं आतल्या साईडनी दोन्हीही पट्ट्या ठेवायच्या तशा, म्हणजे नॉट ज्या आपल्याला आपण ज्या रेडी केलेल्या आहेत. आता ज्या पट्ट्या ठेवलेल्या होत्या फ्रेंड्स आपण 3-3 इंचाच्या त्या घ्यायच्या आहेत आणि एकमेकांना जॉईन करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर खालच्या साईडला फोल्ड देऊन अशा प्रकारे चुन्या टाकून घ्यायच्यात त्याला. आणि हे बघा, आता ह्या चुन्या रेडी झालेल्या आहेत. आता फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे की दोन्ही साईडनी पहिले फिटिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आधी आपल्याला फिटिंग करून घ्यायची, दोन्ही साईडनी करून घेतलेली आहे इथे बघा तुम्ही. आता सुलटा करून घ्यायचा आहे फ्रॉक आपल्याला आणि आता इथून आपल्याला फ्रील जॉईन करायला सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला फ्रील जॉईन करून घ्यायची आहे संपूर्ण घेराला. आणि हे बघा फ्रेंड्स, तुमचा जो फ्रॉक आहे तो खूप सुंदर असा रेडी झालेला आहे आणि तुमचा शर्ट सुद्धा फेकण्यात जाणार नाही. हे बघा इथे. तर चला मग फ्रेंड्स, भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. प्लीज फ्रेंड्स कमेंट करा, प्लीज प्लीज प्लीज.